पप्पा, काकीच्या इकडे चला ना, पित्र लागले तिच्या घरी.
पित्र आहे का काकीच्या इथं?
हा.
मग तू चाललाय का एकटा?
नाही, तुम्ही चला.
मी पण येऊ?
हा. मम्मी.
त्यांनी बोलवलंय का?
हा.
चल मग.
चलो.
तुझी मम्मी काय करते?
मम्मी घरी आहे, दरवाजा लावती.
बर बर, आले आले, तुझी मम्मी पण आली पाठीमागून. चा वर काय आगेरी लावायचं काम चालू आहे, अजून घास टाकायचा आहे का ना कावळ्याला? बस सायकल लावतेतच. चल, कावळ्याला घास टाकायचं काम चालू आहे वर. हळू चप्पल काढ इकडे.
चला वरती.
चला, हळूच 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 चला. हे का आगेरी ना? आगेरी. चला, आम्ही आलो तुमच्या का पित्र खायला बर का. ज्याच्या घरी पित्र तोच खरा मित्र.
खरा मित्र आहे.
हा.
मला वडे द्या.
हा?
काय रे, तुमच्या इथं आज पित्र आहे का रे? होय, पित्र आहे का तुमच्याकडं?
काय? हा.
पाणी नको टाकू, भिजल ते. काय टाकलं तू? काय ते स्प्राईट आहे का पाणी आहे? नको, चटका बसल.
चढवानावर.
म्हातारे झाले का एवढ्या लवकर?
चढा सवय नाही ना त्याच्यामुळं. चाल.
लय गरम होते आज.
आणू का चटई टाकू इकडं?
झाला का स्वयंपाक? पाय बरं पटक्यान शीतल. किती वाजता स्वयंपाक झाला ग?
4ला सुटले होते.
4ला?
4ला सुटले होते.
ती 4ला उठली होती, मी 3ला उठले होते.
भात, आळूच्या वड्या, वरण, भजे, मिक्स भाजी.
बराच स्वयंपाक बनवलाय. एकटीनेच स्वयंपाक केला का?
हा, आमच्या काकू आले त्या नंतर.
हा हा. बरं, कावळ्याला घास टाकला का नाही?
मेंदूवर आहे.
घासच टाकायचा आहे, आगिरी द्यायची.
आगिरी दे आई.
सध्या कावळे आहे ना येते नाही हो.
येते नाही अहो, आले मान राहतो.
भाऊ खाते.
कावळा भाड्याने मिळेल बरं का. तुम्हाला लागत असेल तर आमच्या कावळा आहे.
देऊन टाका आम्हाला आजच्या दिवस.
निवदामध्ये डाळ, भात, डांगर, भेंडीची भाजी, अजून मेथीची भाजी, आळूच्या वड्या, मिक्स भाज्या आहे.
डांगर, मिक्स भाजी, आळूची वडी, मेथीची भाजी,
हे सगळं टाकलंय. या आगेरीला नैवेद्य दाखवायचं आता.
भजे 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 राहिले.
भजी टाक, एक मेंदू वडा टाक.
मेंदू वडेच करता नाही आले हो मला. मग मी काय केलं, त्याचे
जाऊ दे, त्याला काय होत नाही,
सोपे राहते.
उडदाचे भजे काढले मग.
बरेच बरे.
हा,
काय होत नाही त्याला.
आमच्या म्हातारीला अशीच भजी काढी.
मग भजेच काढले. हा
मी नाही चाळणी होतोय ते.
मी काय?
भूक लागली का तुला?
हा हा.
हा, थांब ना.
थांब 2 मिनिटं.
आजी बाबाला जेवण देऊ दे आधी.
थोडं हा, थोडं तूप टाक.
तू पाय ना थोडं टाक.
हाय आलं का?
तुला नाही आणलं थोडं.
टाक.
हा.
मम्मी
बस बस.
आला काका.
काव काव करू चा. हाय का नाही कावळे?
मावला दिसला आता.
हाय का?
काय माहिती अगं.
आणि पाणी पड अंदर दादा.
आधी असं पाणी शिपडायचं का का.
पुढे का?
चप्पल काढून ठेवायची पण लागू नाही पडत ते. पान पान देतो आपण, चप्पल काढून ठेवायची.
काव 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 काव.
काव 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 काव.
किती मान राहतो पाहिलं का आजच्या दिवस? कुठंच कावळा दिसत नाही.
येतच नाही आमचे पित्रायला ना, आमचे पित्रायला आम्ही बरोबर
दिसत नाही ना. हा?
हे असं ठेवायचं.
हा, तसंच ठेवा.
दादा या, या ना.
पावड्या
येत नो या टायमाला मान राहतो ना ग या टायमाला त्यांना बाई.
दादा या. येईनच.
एवढं महिन्याला ते या लिंबावर नाही राहते.
नाही अरे आ करून ते.
असे येणारच नाही. माणसाला थोडा चुरचूर लागती ना, एवढा स्वयंपाक करून येते नाही.
मग एवढं केलेलं.
दोघंही करा.
थोडं पाणी घेऊ.
पाणी ते.
नाही मग त्यांच्या कधी.
हम्म.
काव.
काव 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 काव.
या या म्हणा. आजी बाबा या.
आजी बाबा या, घास घ्या.
म्हातारी म्हातारी काव या.
या या. हा ना, कुठूनच यायना
काय कावळे लांब लांब पोत, काय कावळे दिसना राव.
आज कुठंच दिसेना.
कुठं दिसत ना हो?
आ कावळेच दिसना.
कुठंच नाही पाहिलं ना, असे कुठं राहते आहे ना.
असे किती घरावर येऊन बसा त्यांना लगेच.
या दोऱ्या आता सारखे राहते या वायरीवर आमच्या.
हा ना, आता काहीच नाही हो.
आता एकच
अगं तो जरी आला तरी लगेच साई लगेच मला म्हणतो.
काव काव काव.
अहो एकदा तर इथं सावड्या बरं का चपाती आणली हातात अन कावळा आला इथं सावड्या म्हणतो आप्पा बाबा धरा चपाती, सावड्याच्या हातातून चपाती ओढून नेली होती.
हो, याच्यावर आगे
हा आहे रे होती.
आगे रे ठेव तंबाखू आता गायछाप.
पप्पा,
मला द्या, मला
आ
आता झालं, आता आता जेवण करायचा टाइम आलाय.
द्या आले.
टिंगे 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 टिंगे. मेंदवडे बी येणार आहे.
हा.
डाळ आली आता, मेंदवडे बी येणार आहे.
मेंदवडे पण मोठे राहते दुपारी
वा वा वा.
नाही नाही, दाजी आपण तसंच लागलं.
थाळी मस्त सजून आणले बर का. बस चल इकडून बस, चल माऊली.
मी त्याच्याकडे बसल.
नाही नाही, इथं बस ना, इथं बस ना, इथं बस ना.
माझी मेंदवडे येते ना.
हा.
मम्मा, माझी मेंदवडे द्या ना.
अरे बाय मेंदूळ, अरे मामीला तसे जमले नाही. ये बाय धर, ये बाय. आपल्या भजेसारखे बनवले, खाय. होय, होय. खाय बरं कसे.
खीर पण आहे, पाहून घे.
उद्या बनवी ना परत.
डाळ भात, खीर, चपाती, वडे, भजे, मिक्स भाजी, भेंडी, डांगर, मेथीची भाजी. हा.
आणि डाळ चावल.
डाळ भात आहे का नाही?
डाळ चावल.
आता पोटभर जेवण कर, संध्याकाळपर्यंत टेन्शन नाही आता. हा? आपल्या घरी आज स्वयंपाक नाही. परत भूक लागली का परत यायचं मामीकडे बरं का. पहिले भजे खाऊ आपण.
नाही नाही ते.
भजे भजे या बा.
दाखवा.
हे काय वडे?
ताई बघ हे पण.
वडे बनवले.
मला आलेच नाही हो मम्मी द्यायची भजी.
तिला जमले नाही मग तिने माझ्यासारखे केले तुमच्या आईसारखे.
मग तू दे, हिला बोलवायचं ना.
म्हटले हे कामात राहिले सकाळी.
तिने लवकर आवरलं तेव्हा मी उठले.
हा, कुरडई पण आली पाय. खूप सारे आयटम एवढे फिनिश करायचे आज तू बरं का एकट्याने. कसं होतं जेवण?
एकदम ते छोट.
हा ना,
एवढ पाच खाल्ले मी, पाच खाल्ले ते वडे.
मेंदू वडे
माझे फेवरेट होते.
फेवरेट होते तुझे ना. चला आता गावामध्ये आपण दूध आणायला जाऊ. हा.